हॅलो गाईज, आम्ही आलो आज गणपती पुण्याला.
हा डॉल्फिन पॉईंट आहे, पण आता डॉल्फिन आलेले नाहीत. मावशींना विचारलं तर मावशी बोलल्या की काल येऊन गेलेत, आज नाही आले.
आजचा आपला दुसरा दिवस आहे. पहिल्या दिवशी जस्ट आपण गणपतीपुळेचं दर्शन घेतलं, तर आपण आज जाणार आहे आरेवारे बीचला. तर आता आम्ही नाश्ता करायला बसलो. जस्ट नाश्ता करून मग आरेवारे बीच आपण फिरणार आहे. तर आजचा आपला पूर्ण दिवस तिकडे बीचवरच जाणार आहे. आणि आम्ही आता स्टे केलेला तेव्हा तिथे आम्ही थांबलो होतो. तर इथं ऍक्च्युली आम्ही नऊ जण होतो, तर आमचा नऊ जणांचा बजेट एक दिवसाचा म्हणजे पंचवीसशे रुपयेच होता मित्रांनो. तर जास्त कॉस्टली नव्हता. आम्ही इथेच थांबलो होतो आजचं. आता अकरा वाजता आमचा इथून चेकआउट होणार आहे. आम्ही जस्ट इथून चेकआउट करून मग डायरेक्ट आरेवारेला आपण जाणार आहे. बीच गणपतीपुळे ते आरेवारे बीच अकरा किलोमीटर दाखवतोय. तर अकरा किलोमीटरचा आपला प्रवास आहे आता.
हे कासव आहे ना, कासव नोव्हेंबर किंवा डिसेंबर त्याच्या त्याच मंथमध्ये थंडीमध्ये आहे ना, बाहेर ऑस्ट्रेलियावरून वगैरे इकडे येतात अंडी देण्यासाठी. इकडे झालं दापोली बीच वगैरे. तुम्ही दापोलीला गेलात ना तर तुम्हाला तिकडे खूप अंडी भेटतील त्यांची, पिळं करून अंडी ठेवलेली असतात त्यांनी. सर्वात मोठा समुद्र आहे हा. कोकणाला स्वर्ग का म्हणतात माहिती आहे का तुम्हाला? दाखवतो मी बघा. हे बघा, हे आपले कोकणातले बीच. हा आहे आपल्या कोकणातला रत्नागिरी मधला निवरे बीच. आणि किती सुंदर आणि क्लीन आहे बघून घ्या तुम्ही. आपल्या मुंबईच्या बीच पेक्षा खूप क्लीन आणि सुंदर आहे. मागचे व्ह्यू वगैरे बघा, एकदम क्लीन, जास्त लोक नाही, काही नाही, मस्त सगळीकडे स्वच्छता. तर तुम्हीही या आणि कधीतरी बघून जावा, खूप छान वाटेल तुम्हाला पण. पूर्ण फॅमिलीला घेऊन या, फॅमिली सोबत एन्जॉय करायचा असेल तर या नक्की कोकणात येऊन येऊन भेट द्या. आणि प्लीज आल्यावर बीच हे घाण करू नका, काही प्लास्टिक वगैरे असतील तर टाकू नका.
हे काय जमा केलंय ग?
शिंपला या शिंपला खायला.
शिंपल्या. चलो बाय बाय निवरे और चलो आरे वारे.
बाय बाय निवरे. त्या मावशी आमच्या कोकम सरबत बनवतात.
सरबत बनवतात आहे म्हणा.
हा, नक्की आलात तर आरेवारेला भेट द्या. सॉरी, हे बघा तुम्हाला आरेवारे बीच दाखवतो कोकम सरबत बनसपर्यंत. हे बघा व्ह्यू बघा. आणि आमच्याकडे म्हस पण आले आरेवारेला. हे बघा,
तुझ्याला मी झाडा तुला हप्ते.
हा डॉल्फिन पॉईंट आहे. आता डॉल्फिन आलेले नाहीत. मावशींना विचारलं तर मावशी बोलल्या की काल येऊन गेलेत, आज नाही आलेत, नाही तर दुपारचे येतात, म्हणून आम्ही म्हस घेऊन आलोय. हे बघा,
अरे झाडा बंद कर ना कॅमेरा.
हे बघा.
काय काय आता आम्ही आलो Aare ware बीचला आणि ही आहे माझी बहीण कल्याणी आणि त्या खरं नाव आहे काव्या. आणि आता आम्ही आलो Aare ware बीचला आणि हे खूप छान आहे आणि सु- सुंदर आहे. तर तुम्ही त्याचा नजारा एकदम दुसऱ्या ब्लॉगमध्ये बघू शकता.
तर मित्रांनो, आम्ही आता वारे बीच वरून निघालेलो आहे. डॉल्फिन तर काय बघायला भेटलं नाही, ते पाठीमागे म्हशीला गाडी टाकून घेऊन चाललोय. हे बघा. अय, तुम्ही चालत आहे का?
सो मित्रांनो, आमचा हा गेटअप बघून तुम्हाला तर आता कळलं असेल आम्ही झिप लाईन क्रॉस करणार आहे.
मला इथेच बघून भीती वाटते झाडावरती.
अय,
तर मित्रांनो, Aare ware beach वर फिरून झाल्यानंतर आम्ही हॉटेल आस्वाद दर्या या हॉटेलवर आलो. मस्त आता व्हेज थाली दोन मागवल्या आहेत आणि आपल्या भावांनी खेकडा थाली मागवली.
खेकडा झाली.
चला आपण टेस्ट करूया, सगळं खेकड्याची टेस्ट करून बघूया खेकडा कसा लागतो. प्लस मांदेली मांदेली सुद्धा मागवली.
दहा ते पंधरा मिनिटांमध्ये रेडी होईल. होऊन जाऊ दे. मला टेस्ट करू दे.
तुमच्यामध्ये आहे का त्याच्यामध्ये गाव मारो.
खेकडा, अरे खेकडा दाब ना पहिले. कसा आहे?
अरे इथला खाणं रत्नागिरीचा.
उलटी होते आणि आम्ही आधीच तयारी केली, तोंडाला पिशवी लावून ठेवली, कधी बाहेर येईल सांगता नाही,
देसी जुगाड.
त्याच्यामुळे आधीच तयारी केली. तर मित्रांनो, आपला कोकणातला प्रवास झालेला आहे. सो आता बॅक टू होम, आम्ही पुन्हा आपल्या घरी चाललोय. तर तुम्हाला आपल्या व्हिडिओ कशा वाटल्या, कोकणातला निसर्ग कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. चलो बाय बाय.